किचनच्या विंडोज आपल्या रॉंग झालेल्या आहेत, तर त्या प्रॉपर करण्यासाठी सर्वात पहिले वॉलवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. 0.23चा हा इथं एक डमी वॉल टाकायचा आहे. त्यामध्ये इथं <clears throat> विंडोजवर क्लिक करून 1.50, 0.75, 1.35 seal. Okay, 1.50चा height, sorry length आहे 1.50, हाईट आहे 0.75, सील आहे 1.35 आणि दोन ग्लास आहेत 0.90 सॅसमॅक्स आहे. ओके करायचं आणि इथं ठेवून द्यायचं इथं. ओके, स्केप दाबायचं, select this wall and windows, right click, make it a group and convert to 3D. Okay, आता ही विंडो सिलेक्ट करायची, कंट्रोल सी करायची याच्यावर अँड then delete it. आता हा दोन्ही विंडोज, एक विंडो डिलीट करायचं, कंट्रोल व्ही आली का ही विंडो, मूव्ह करून ह्या विंडोचा कोपरा पकडायचा आणि इथं द्यायचं ठेवून, पी प्रेस करायचं, प्रेस पुलच्या साह्याने याला वर घेऊन टाकायचं. परत इथे जायचं, डिलीट करायचा, कॉपी ऑलरेडी केली होती आपण पहिली विंडो, कंट्रोल व्ही आला ठेवला साईडला, कोपऱ्यावर क्लिक करायचं आणि वर ठेवायचं इथं, पी प्रेस करा प्रेस पुल साठी आणि वर घ्यायला इथे. ओके, हे झाल्यात आपल्या कुठल्या विंडोज, किचनच्या विंडोज. आता डिझायनिंग देऊ शकता तुम्ही. आता याला देण्यासाठी तुम्ही मेजर टेप्स घ्या पहिले. आपल्याला इथून किती घ्यायचं आहे साईज, मला घ्यायचं आहे 0.15 आणि इथून किती घ्यायचं आहे 0.15, या साईडला किती घ्यायचं आहे 0.15. तर ही याची काय आली आहे साईज आलेली आहे. इथून पण काय आली 0.15. ओके, आणि हे सुद्धा इथं साईज आपल्याला 0.15 आणि ह्याच पद्धतीनं तुम्ही घ्यायचंय. Okay, click here 0.15. आता यामध्ये जर तुम्हाला जर डिस्टन्स याच्यामध्ये प्रॉपर घ्यायचं असेल तर सर्वात पहिले इथे जायचं, इथून इथपर्यंत सिलेक्ट करायचं, ठीक आहे. आणि याला F press करून म्हणजेच ऑफसेट क्लिक करून याला बाहेर घ्यायचे. आता बाहेरची साईज आहे 0.25 आणि परत R press करायचं मीन्स रेक्टँग्युलर. हा एक रेक्टँग्युलर घेतलाय आपण, सॉरी हा एक रेक्टँग्युलर परत इथे एक घेतलाय आणि इथे एक घेतलाय आपण रेक्टँग्युलर, सॉरी इथून इथपर्यंत. ऑलराईट, आता आपल्याला हे जे रेक्टँग्युलर घेतला हा डिलीट, हा पण डिलीट. ओके, हे जे मधल्या लाईन आहेत हा डिलीट, हा डिलीट आणि इथे करायचं याला प्रेस पुल आला समोर. बिफोर डुईंग दिस तुम्हाला इथे जाऊन इथं कलर सिलेक्ट करायचा आहे आणि एक कुठलाही एक सिंपल कलर्स यामध्ये ऍड करायचा आहे and then press pull. Okay, तर इथे डबल क्लिक करून right click make a group आणि याला डबल क्लिक करून इथून प्रेस पुल तुम्ही करू शकता आरामसे. ओके, तर ह्या टाईपचे इथं प्रेस पुल झालेलं आहे. साईज कमी करायची असेल तर साईज कमी करू शकता याची. ओके, तर ह्या टाईपची एक बेस डिझायनिंग आपण यामध्ये एक बनवली आहे. ओके, आता याच्यामध्येच आपल्याला जर काही एक्स्ट्रा याची डिझायनिंग पाहिजे असेल तर आपण ती पण करू शकतो. फॉर एक्झाम्पल एफ प्रेस केलाय, इथून बाहेर घेतलाय आपण. ओके, आला पांढरा कलर आणि प्रेस पुल करून त्याला आपण इथपर्यंत ठेवलंय, आला पांढरा कलर. म्हणजेच ह्या टाईपचा आपण इथं डिझायनिंग दिलेली आहे. परत इथं सुद्धा तशीच पाहिजेत आहे, क्लिक करून इथे घेतलाय, काय एक रेक्टँग्युलर घ्यायचा, ग्रुपच्या बाहेर, कुठे शॉर्टकट की इथे. ओके, तर चला आता हा झालाय कॉर्नर रेक्टँग्युलर आणि हा पण झालाय कॉर्नर रेक्टँग्युलर. आता याला सुद्धा ऑफसेट द्यायची असेल तर make it offset. Okay, same याला सुद्धा डबल क्लिक करा आणि मधला जो आहे तो डिलीट करा. ठीक आहे, आता याला सुद्धा प्रेस पुल बाहेर. ओके, आणि याला सुद्धा प्रेस पुल बाहेर झाली डिझाईन. याची सुद्धा प्रेस पुल वरी आणि हा सुद्धा प्रेस पुल वरी. हे झाली आपली युनिक डिझाईन. तर हा झालाय आपला एक बेस डिझाईन. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काही चेंजेस करायचे आहेत तर करू शकता. फॉर एक्झाम्पल मला इथे जे आहे हे एवढं सिलेक्ट करतोय, डिलीट, एवढं सिलेक्ट करतोय, डिलीट. इथं फक्त आपल्याला काही बेसिक डिझाईन इथं ऍड करायचे आहे तर ते आपण करू शकतो. ग्रुपमध्ये जायचं, रेक्टँग्युलर घ्यायचा आणि हा एवढी डिझायनिंग घ्यायची याला. Just double click on it, make it, याला काय मूव्ह आणि इथून इथपर्यंत डिवायडेड बाय 4 पाहिजेत आपल्याला. एफ वर ऑफसेट वर जायचं आणि याला बाहेर ऑफसेट द्यायचा. Okay, same offset, double click, double click, double click, बाकीच्यांना डबल डबल क्लिक करून घ्यायचा आहे. आणि इथं घ्यायचा आहे व्हाईट कलर, म्हणजेच हाच कलर इथं ठेवायचा आहे. ठीक आहे, आला. आणि यामध्ये हे जे आहेत स्केप करून याला पाठीमागे घ्यायचंय, म्हणजेच ऑन फेस हा कट होऊन जाईल. Double click, double click, double click, double click. हा थोडा बाहेर हवाय आपल्याला तर बाहेर येऊन जाईल. पहा, एकाला घ्यायचं, बाकीच्यांना डबल क्लिक डबल क्लिक करून घ्यायचं. आला हा. तर ही झाली आपली कुठली डिझायनिंग, हा बेसिक एक्सटेरियर डिझायनिंग झाली. ओके.